अहो, खूप त्रास होतोय हो. माणसं हिरायला खूप त्रास होतोय. आमच्याकडं मनुष्यबळ कमी आहे. प्रत्येकाने, प्रत्येक सदस्याने आपल्या गल्लीतले सात आठ दहा जण गोळा करून जरी चार पाच हजारला खूप चांगल्या कंपनीचा सीसीटीव्ही लागतो, तर सर्वांनी आपापल्या गल्लीमध्ये प्रत्येकाने सीसीटीव्ही लावून घ्या. आणि मस्जिद आणि मंदिर या प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही आहेतच, नसतील ज्या मस्जिदीवर नसतील, ज्या मंदिरावर नसतील तिथे एक लावून घ्या. ठीक आहे, ओके.
महाराष्ट्रात आरक्षण आणि इतर सामाजिक मुद्द्यांवरनं जे आंदोलनं चालू आहेत त्या अनुषंगाने शिरपूर शहरातले पदाधिकारी त्याचप्रमाणे शांतता समितीच्या सदस्यांची आज इथं बैठक बोलवण्यात आली होती. त्या अनुषंगाने आपले कुठलेही प्रश्न असतील ते समन्वयाने आणि कुठल्याही प्रकारच्या तीव्र भावना प्रदर्शित प्रदर्शित न करता कायदेशीर मार्गाने समन्वय साधून राहावं आणि कुठल्याही परिस्थितीत शिरपूर शहराची तसेच तालुक्याची कायदा व सुव्यवस्था बाधित होणार नाही या अनुषंगाने आज आम्ही शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित केली होती आणि त्यां ह्या मुद्द्यांच्या अनुषंगाने एक चांगलं विचारमंथन इथं झालं आणि सर्व सहभागी सदस्यांनी आम्हाला शिरपूर तालुक्याची या अनुषंगाने कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था बाधित होणार नाही याची हमी दिलेली आहे. आणि याच प्रकारच्या ज्या आहेत त्या मिळून मिटिंगा सर्व पोलीस स्टेशनला घेऊन संपूर्ण जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याची काळजी आम्ही टप्प्याटप्प्याने घेत आहोत.